रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी स्थापी आले लिंग, तुझ्यासाठी गाईले अभंग, तुझ्यासाठी स्थापिले लिंग, तुझ्यासाठी गाईले अभंग. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केले सोमवार, तुझ्यासाठी केले उपवास, तुझ्यासाठी केले सोमवार, तुझ्यासाठी केले उपवास. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केला अभिषेक, ओम नमः शिवाय जाप, तुझ्यासाठी केला अभिषेक, ओम नमः शिवाय जाप. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी भोळा महादेवा, मला हो जो रे तू पावन.
एका जनार्दनी भोळा महादेवा, मला हो जोरे तू पावन. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वना रे देवा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वना रे देवा, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात.